पुण्याच्या संस्कृतीला लाजवेल अशा पद्धतीचं आज आंदोलन पुणे शहराच्या महापौर आणि भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी केलेले तुम्हाला आंदोलन करण्याची सुद्धा एक संस्कृतीने कायदा आणि नियम असतो पण काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात शिरून प्रक्षोभक भाषण करणं भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रशोभकपणे चितावणी देऊन त्यांना दगड फेक करायला लावणं आमच्या कार्यकर्त्याचं डोकं फुटलं दुसऱ्या कार्यकर्त्या पाच पाच टाके पडले आणि त्याही पेक्षा पोलिसांनी त्यांना आमच्या कार्यालयापर्यंत येऊन दिलं आणि त्यांना पाहिजे तसं आंदोलन करून दिलं म्हणून आम्ही त्याबद्दल तक्रार केलेली आहे अशा पद्धतीने आजपर्यंत पोलिस कधी परवानगी देत नाही आज आम्ही तक्रार द्यायला गेलो एफ आय आर आणि व्हिडिओ मध्ये सुद्धा आहे की कोण दगडफेक आहे बाहेरनं दगडफेक कशी होतीये म्हणून त्याच्यामध्ये धीरज घाटे आणि संविधानिक पद महापौरचा असताना महापौर उतरतात आणि चितावणी देतात दुष्यंत मोहर खांद्यावर बसून okay. दगडफेक करतो या सगळ्या गोष्टी uh -huh. निषेधार्थ आहे आम्ही त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा अशी मागणी धरली तर uh -huh. पोलिसांकडे एक uh -huh. नवीन uh -huh. आमच्यापर्यंत uh -huh. आलं की तुमच्यावर पण आम्हाला गुन्हा दाखल करायला आम्ही त्यांना एकच सांगितलं uh -huh. ना आम्ही त्यावेळेला ब्रिटिशांना घाबरलो नाही यांना घाबरत तुम्ही आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करणार असेल तर स्वागत आहे पण खरं काय असेल ते पण आमचा गुन्हा पहिला तुम्ही दाखल करा आणि त्यांना अटक केली पण उद्या काँग्रेस पक्षाची चार वाजता आम्ही बैठक बोलवणार आहे आणि जर यांना अटक केली नाही यांच्यावर रिचर कायदेनुसार जर गुन्हे दाखल झाले नाही तर पुणे शहरामध्ये ह्याही पेक्षा मोठं आंदोलन उभं करत एवढं आपल्या प्रत्येक नेता आणि कार्यकर्त्यांची जीवर मी आपल्याला सांगता तुम्ही स्थगित करताय का त्यांनी एफआयआर दाखल केली आहे त्यांनी गुन्हा दाखल आता केलाय पण त्याच्यावर कारवाई नाही झाली तर पुणे शहरामध्ये आंदोलन आमच्या एफआयआर मध्ये धीरज घाटे मंजूषा नागपुरे दुष्यंत मोहळ आणि शंभर दीडशे कार्यकर्त्यांची नावं आम्ही टाकलेली आहे आम्ही त्यांना त्यांना सांगितलंय की मीडियाकडनं व्हिडीओ कलेक्ट करा पाहिजे असेल आमच्या व्हिडीओ कडनं कलेक्ट करा पण त्याच्यामध्ये जे जे आयडेंटिफाय होत असतील त्या सर्वांची नावं ऍडॉन एफ आय आर मध्ये आली पाहिजे आता भाजपने एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे ज्याच्यामध्ये काँग्रेस भवन मध्ये तुमचे काही पदाधिकारी हातामध्ये बांबू घेऊन एकत्र आलेले आहेत असा एक व्हिडिओ भाजपने पोस्ट केला आंदोलन हिंसक केलं असा आरोप आम्ही परत एकदा सांगतो खोटारडी भाजप आहे आम्ही तुम्हाला शंभर व्हिडिओज दाखवतो आणि तुमच्या समोर मी व्हिडिओ आता दाखवलेला आहे या व्हिडिओमध्ये त्यांचा कार्यकर्ता बाहेरनं दगडफेक करतोय आणि असे पन्नास आहेत त्यांच्याच कार्यकर्त्यांनी यायच्या आतमध्ये का आमच्या कार्यालयापर्यंत पोलिसांनी येऊन कसं दिलं आमच्या कार्यालयाच्या भिंतीवर चढून कसं दिलं पोलिसांनी आम्हाला धक्काबुक्की केली कशी आणि जर आम्ही दगडफेक केलं तर त्यांच्या एकाही कार्यकर्त्याचं डोकं फुटलं नाही एकाही कार्यकर्ते आमच्या कार्यकर्त्याचे पाच टाके पडले भाजपच्या कार्यकर्त्याला एक मार तरी आहे का एक ओळ तरी एक खरोच तरी आहे का काय खोट बोलतात एवढा तर नेम आमचा चुकीचा नाही ना पण एक गोष्ट आपल्याला सांगतो ही जी संस्कृती पेरलेली आहे ह्याची फळं परत त्यांना भाजपला मिळाल्याशिवाय राहणार नाही आज मी तुम्हाला सर्वांनी गवाई देऊन सांगतो उद्या आमची बैठक होणार आणि ज्या पद्धतीने भाजपने